कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मूर्ख माणूस आहे. औरंगजेब कोण होता महाराष्ट्रामध्ये, त्याच्याबद्दल काय लोक म्हणतात हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि अशा माणसाला औरंगजेबची उपमा आताच्या सरकारमध्ये आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलणं म्हणजे हा मूर्ख माणूस असला पाहिजे. त्याला या राज्यातले प्रश्न माहीत नाहीयेत, कोणत्या विषयावर अध्यक्षपदाचा उपयोग करायचा हे त्याला माहीत नाहीये. हा पक्ष वाढवण्यासाठी नेमणूक झाली नाहीये, तो बुडवण्यासाठी याची नेमणूक झालेली आहे.
सिंधुदुर्गामध्ये आले होते Harshavardhan Sapkal हे. त्यांनी ज्यावेळेला Narayan Rane विचारलं की ज्यावेळेला काँग्रेसचं इथे कोणतंही अस्तित्व नव्हतं, ज्यावेळेला Narayan Rane यांनी यांनी सिंधुदुर्गामध्ये काँग्रेस वाढवली, तर ते म्हणाले की महत्वाकांक्षांसाठी Narayan Rane काँग्रेसमध्ये आले होते.
काय महत्वाकांक्षा? आमच्याकडे कोण आले? मी गेलो नाही, काँग्रेसचे नेते आले. आता या विषयात, जुन्या विषयात मला काही बोलायचं नाहीये. आता मी काँग्रेसमध्ये राहिलो नाही, त्यामुळे तो विषय आजचा माझा नाहीये. हर्षवर्धन सांग, पूरा इतिहास काढ तू सगळा, आणि तुझाही राजकीय इतिहास काढ. तू या महाराष्ट्राच्या विविध विकासासाठी तुझं योगदान सांग आणि मग या विषयावर बोल.